नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आणि काल माझ्याबरोबर काय घडलं ना ते मी तुम्हाला सांगते. बोलतात ना, मरता मरता शेवटी मरण हे परमेश्वराच्या हातात आहे, कारण आपल्याला काहीच माहिती नसते. ही एकच गोष्ट आपल्याला माहीत नाही की काय होईल आपल्या बरोबर कधीही. तर कसं माणूस कसा पैसा वगैरे सगळं कमवू शकतो, बरोबर कधी काय होईल ते सांगता येत नाही. तर कालची गोष्ट सांगते तुम्हाला. दुकान बंद ठेवलं होतं आणि काल सगळी साफसफाई म्हणजे काढायला घेतलेली, म्हणजे करायला घेतली होती. आणि सकाळचा बोलली नाश्ता करते आणि पटापट घराची साफसफाई करायला घेते. म्हणजे कसं सकाळी एकदा पोटपूजा झाली की मग कसं एक्स्ट्रा थोडं बनवून ठेवलं की मग कसं मुलांना पण भूक लागली की कसं घेऊ शकतात ते. आणि म्हणजे कसं दिवस पूर्ण साफसफाईसाठी देण्यात येईल त्याच्यासाठी. आणि दुपारी स्वयंपाक केलाच, पण सकाळी काय घडलं, मिस्टरांना जायचं होतं ऑफिसला आणि ऑफिसला जायच्या अगोदर पाणी टाकायला ठेवलं होतं मी गॅसवर, कारण गिझर बिझरची कशी भीती वाटते. तर कसं माझा छोटा मुलगा खूप म्हणजे मस्तीखोर आहे, त्याच्यासाठी मी नेमक्या नेमक्या वस्तू आहेत त्या अजूनपर्यंत घेतलेल्या नाहीत. कारण आपण कसं हाताची मेहनत करू शकतो, पण हे नको ते कसं व्याप डोक्याला होतात मग ते, त्याच्यासाठी मी नेमक्या नेमक्या वस्तू अजून ज्या आपण करू शकतो, पण आता कसं मॉडर्न जग निघालंय ना, तर त्यासाठी मी त्या गोष्टी थांबवल्यात. तर असं तर काय झालं, गॅस चालू मी म्हणजे बोलण्याच्या नादात मी गॅसचं बटन ऑन ठेवलं आणि पाणी तापायला ठेवलं, तर पूर्ण गॅस हे झालं. आणि इकडं आम्ही दोघेजण बोलत बसलेलो. तर बघायला गेलं तर गॅस पूर्ण म्हणजे त्याचा वासच येत होता गॅसचा. तर बंद केलं आणि लगेच चालू केलं, तर असा भडका झाला आणि पूर्ण माझा हा हात आहे ना, हे जे नाव आहे ते पूर्ण असे पूर्ण केस जळाले. आणि थोडं नशीब बोलतात ना, वाचले बोलतात ना, तसं झालं माझ्याबरोबर. खूप रडली मी. कालचा दिवस रामाचं हे पण होतं, खूप रडली मी. कारण म्हणजे कसं आपलं आयुष्य कसं आपल्या मुलांसाठीच असतं, कारण आई वडील किती महत्त्वाचे असतात ना, ते खरंच खरंच खूप महत्त्वाचे असतात आई वडील मुलांसाठी. तर असो, तर आमच्या म्हणजे आमच्या इथे एरियात थोडं 10-15 मिनिटावर असेल, तर ते दोघे नवरा बायको पण असंच झालेलं, कामावर गेले आणि तिने पण गॅस ऑन ठेवला आणि दिवसभर पूर्ण हे झालं. तर त्यांनी फक्त तिने फॅन चालू केला आणि दोघांचं पण एकदम असं स्फोट झालं आणि जागच्या जागी दोघे हे झाले. तर ह्या थोड्या थोड्या गोष्टी आपल्याला म्हणजे निष्काळजीपणा झाला माझा काल, लक्ष दिलं नाही आणि त्यात मी पटकन गॅस चालू केला, त्यात असा भडका झाला पूर्ण. तर असं आहे माझ्याबरोबर असं झालं काल. म्हणजे बोलतात ना खरंच मरणाच्या दारातून कसं बाहेर येतात ना, ते काल मला जाणवलं असं. त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींकडे किती लक्ष द्यायचं असतं, म्हणजे छोट्या गोष्टी पण किती महत्त्वाच्या असतात ते खरंच खूप खाल घाबरली होती. तर त्याच्याबरोबर म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण कसं छोट्या गोष्टी पण आपण कसं बारकाईने हे करून लक्ष देऊन करायला पाहिजेत. तर हा माझ्याबरोबर जो घडलेला प्रकार होता तो तुमच्याशी शेअर केला, जेणेकरून कसं आपण जर गॅस चालू राहिला आणि जळाला नाही तो, तर लगेच बंद करून थोड्या वेळाने 10-15 मिनिटांनी चालू करायला पाहिजे. तर मी कसा पटकन चालू केला, त्याच्यामुळे तो पूर्ण असा भडका झाला आणि माझा हात पूर्ण हे झाला. मी कसं कोलगेट लावलं, ते थोडंसं हे झालं, पण शेवटी ते जळालेलं कसं पूर्ण केस जळाले हातावरचे आणि लाल पडलाय पूर्ण असा, फोड नाही आले मात्र, एवढं एक माझं नशीब. आणि मेन म्हणजे डावा हात हे झाला, मेन कामाचा हात आपला उजवा आहे शेवटी. तसं म्हणायला गेलं तर प्रत्येक शरीराचा भाग हा आपल्यासाठी महत्त्वाचाच आहे, प्रत्येक. तर असो, हा घडलेला प्रकार तुम्हाला सांगितला. तर भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये कोणत्या तरी. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.